नमस्कार मंडळी, welcome back to Aaroh and Lifestyle. तर आजचा व्लॉग थोडा खास आहे, कारण गेल्या काही दिवसापासून इथं कॅनडामध्ये सतत पाऊस पडतो आहे. इथं अजूनही समर प्रॉपरली चालू झालेला नाही आहे. यावर्षी खूप जोरदार बर्फ झाला होता, त्यामुळे अजूनही वातावरण गारच आहे. मग काय, मी पण ठरवलं की चला जरा पावसाचा आनंद घेऊया. तर म्हटलं चला आज जरा चहा गॅलरीमध्ये घेऊया. मग आम्ही गॅलरीमध्ये चहा घेऊन गेलो. तर सध्या आरोहची स्कूल नाही, त्यामुळे सकाळ जरा निवांत असते, पण लवकरच त्याची स्कूल चालू होणार आहे. तर आरोहला पण खूप पाऊस आवडतो, त्याला पण पावसात खेळायला खूप आवडतं. मग आम्ही दोघांनी गॅलरीमध्ये बसून निवांत वेळ घालवला. आरोहसुद्धा माझ्याबरोबर त्याचा स्नॅक्स एन्जॉय करत होता. कॅनडामध्ये पावसाचे दिवस हे रिलॅक्सेशनसाठी खूप चांगले असतात. सध्या आम्ही आमच्या गॅलरीमध्ये एक छोटं कोझी सेटअप केलं आणि त्यात बसून चहा, थोड्या गप्पा आणि आरोहची कंपनी, मस्त परफेक्ट कॉम्बिनेशन असतं. तर पाऊस आला की आम्ही नेहमी असंच करतो. तर कॅनडातली लाईफस्टाईल भारताहून खूप वेगळी आहे. सगळं ठरलेलं असतं, वेळेवर कामं, वेळेवर सगळं बंद. पण पावसाळ्यात घरात निवांतपणे वेळ घालवणं हे काहीतरी वेगळंच आहे. आणि हो, तुम्हालाही पावसात चहा प्यायला आवडतं का? खाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. नंतर आरोहला पण खूप थंडी वाजत होती, त्यामुळे आरोह म्हणत होता की चल मम्मा घरात जाऊया.
चला, थंडी वाजत आहे, थंडी वाजत आहे, चला.
नंतर थोड्या वेळाने आरोह घरात खेळायला लागला. त्याचे बड्डेमध्ये आलेले गिफ्ट तो सध्या जरा चालू आहे त्याचं खेळणं. तर इथं मला दाखवत होता, मम्मी बघ मी कसं ए बी सी डी लावली, हे कसं बनवलं, असं चालू असतं त्याचं. त्यांनी काही बनवलं की मला नेहमी दाखवत असतो. तर
तुझे
Oh yes, windy and snowy.
Cold and shine.
Oh, it's so cold. कुठला वेदर आहे आज आरू?
Uh, slow, slow.
Snowy.
We,
दुसऱ्या दिवशी जरा वातावरण बरं होतं, पण हवा आणि थंडी मात्र होतीच. आरोह अजिबात जॅकेट घालत नाही, त्याला कशी थंडी लागत नाही काय माहिती. त्याला किती मी म्हणते जॅकेट घाल, पण अजिबात जॅकेट घालत नाही. मग नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही थोडं बाहेर गेलो. आरूला घरामध्ये बोर झालं होतं आणि माझी पण डॉक्टरकडे अपॉइंटमेंट होती, तर आम्ही गेलो नंतर डॉक्टरकडे.
सेकंड फ्लोअर जाण्यासाठी आम्ही बोलवली होती लिफ्ट. तर लिफ्टमध्ये गेल्यावर आरोहची गडबड चालू की मी बटन दाबतो पप्पा, मी बटन दाबतो. नंतर हॉस्पिटलमध्ये बाहेर पडल्यावर जवळच एक पार्क होतं, तिथं आम्ही थोडा वेळ फिरायला गेलो. बाहेर इतकं थंड हवा चालू होती, त्यामुळे खूप थंडी लागत होती. पण आरोह काही ऐकेना, त्याला जायचं होतं पार्कमध्ये. आणि थंडी असल्यामुळे पार्कमध्ये पण कुणीच नव्हतं, दोन तीन मुलं होती आणि बाकी पूर्ण पार्क शांत होतं. नंतर आरोह थोडा वेळ खेळला आणि मग आम्ही लगेचच घरी यायला निघालो. घरी जायला निघाल्यावर आरोह आणि पप्पांनी लावली रेस. नंतर घरी आलो. रात्री मात्र एक मजेदार गोष्ट झाली. आरोहने स्वतः सांगितलं की त्याला पास्ता बनवायचा आहे. मग काय, थोडी मदत करत करत त्याने डिलिशियस पास्ता बनवला. त्याला कुकिंग खूप आवडतं. तो पास्ता बनवायचा असलं की नेहमी मला म्हणतो की मम्मा मला बनवायचा आहे, मला बनवायचा आहे. आणि त्याला सगळं माहिती असतं की पास्तामध्ये कधी काय टाकायचं आहे आणि त्याचं चालू असतं गडबड किचनमध्ये. तर आज त्याने मस्त डिलिशियस पास्ता बनवला होता आणि त्या थंडीच्या दिवसात आरोहचा गरम गरम पास्ता म्हणजेच खरंच एक छान ट्रीट होती आमच्यासाठी. नंतर आरोहने छान पास्ता एन्जॉय केला. तर पास्ता खात खात आरोहने छान माझ्याशी गप्पा मारल्या आणि आरोहला काय काय आवडते बघा आता आरोह सांगतो आहे तुम्हाला.
नाही झाला.
नाहीच झाला. तुला अजून काय आवडते?
पिझ्झा.
अजून
बिर्याणी.
बिर्याणी. <laughs> अजून काय आवडते आरूला?
कॉर्न.
कोण आवडतात? ओ बापरे. हम्म. तर हा होता आमचा दोन दिवसांचा खास पावसाळी आणि थोडा थंडीचा अनुभव कॅनडामध्ये. तर चहा, पाऊस आणि थोडं बाहेर फिरणं आणि आरोहचा पास्ता, एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन झालं होतं. तुम्हालाही अशा शांत दिवसांची मजा घेणं आवडतं का? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत Aaroh and Lifestyleला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.